अरे वा परम, गुड मॉर्निंग बोल. तू काय खातोय पम्मा? त्यांना दाखव काय खातो.
बाई
वडा घे खा. हाय हॅलो, आज तर ब्लॉगची सुरुवात तर परमनेच केलेली आहे. आज आहे शनिवार, त्यामुळे खूप आळशी असा शनिवार आहे आमचा. आम्ही आता उठलो आहे आणि उठल्या उठल्या आहो घेऊन आलेत आमच्यासाठी साऊथ इंडियन नाश्ता. काय काय आणलंय साहेब आहोंनी? डोसा, मेंदू वडा, इडली. वा, कोणी आणलं बेटा आपल्याला? हे बघा इकडे शिवाय काय खातोय? काय खातोय शिवाय?
डोसा.
शिवायला बोलायला किती टाइम लागतोय बघा. परम तू काय खातोय? डोसा. अरे वा, चला आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
पप्पांनी खाल्लं का?
हे बघा आत्ताच आमचा नाश्ता वगैरे सगळं झालंय. आज आहे सॅटरडे आणि आमच्याकडे सॅटरडेला सुट्टीचा दिवस असतो, कारण आज आमच्या आहोंना सुट्टी असते. पण तरी आहो कुठे निघाले एवढ्या सकाळी सकाळी काय माहिती. का हो, कुठे निघाले?
आयटमकडे.
आयटम त्यांना खरंच वाटेल बरं का तुम्ही आयटम कडे चालले.
पेपर दे परम, परत पेपर दाखव.
कोणते आयटम आहे तुमची?
आहे ना, तुला माहिती ना.
बघितलं, आमच्या आहोंना एक आयटम आहे. परम, परम इकडे ये. परम हे बघ, दुसरी मम्मी आणता येते तुला. दुसरी मम्मी आणायची? घ्या, पोरं तर नाही म्हणता दुसरी मम्मी आणायची. आता
आणेल मी बरोबर.
त्यांना खरंच वाटेल बरं का तुम्ही दुसरी मम्मी आणताय.
कोणाला
आपल्या युट्यूब फॅमिलीला खरं वाटेल.
कळू दे ना मग त्यांना बरोबर. सोड ना, काय करतो
सांगा की खरंच कुठे चालले?
तुला माहिती ना.
मला काय माहिती, मला माहिती असं तुम्ही विचारलं असतं का तुम्हाला कुठे चालले? कुठे चालले?
पर शिवायला माहिती बघ.
कोण आहे तुमचं दुसरं प्रेम, दुसरं लव, तुमचा दुसरा जीव कोण आहे ते सांगा तरी, मला कळू द्या, माझ्या युट्यूब फॅमिलीला कळू द्या.
शिवा शिवायला माहिती विचार, शिवायला माहिती विचार.
का रे शिवाय पप्पा कुठे चाललंय दुसरी मम्मी घ्यायला? का रे सांगशील का? घ्या, त्याला सुद्धा माहिती नाहीये आणि तुम्ही म्हणताय की शिवायला माहिती. म्हणजे शिवायला दुसरी मम्मी दाखवलेली होती का तुम्ही?
हम्म, याने पेपर पाडला बघ.
का रे आवडली होती तुला दुसरी मम्मी? आ अजिबात उत्तर देत नाही बघा. आता तुमच्याच खरं खरं सांगा तुम्ही कुठे चाललेले, पटकन सांगा. ती दुसरी कोण आहे की जिला तुम्ही घरात आणताय, ते तुम्हाला आमच्या दोघांपेक्षा तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट आहे, कोण आहे ती सांगा पटकन.
गाडीत बसली. हम्म. गाडीत बसली का?
गाडीत बसू शकते का ती? अरे बापरे, म्हणजे एक घरात एक गाडीत असं? परम पप्पांना विचार दुसरी मम्मी कोण आहे. मग दुसरी मम्मी
<laughs> नको बोलू.
परमला सुद्धा या टॉपिकवर बोलायचं नाही आहे. याच्यावरून समजून घ्या की परमला सुद्धा दुसरी मम्मी नको आहे, पण आमच्या आहोंना दुसरं प्रेम भेटलंय. अरे वा, छान गोष्ट आहे नाही ही, की आमच्या आहों म्हणजे मला कंटाळले आमच्या आहो का हो, कंटाळले मला, एवढे कंटाळले?
मग <laughs>
चेहऱ्यावरून तर वाटत नाही तुम्ही कंटाळले असं.
चाललोय मी, चल सरक.
सांगा पटकन तुम्ही कुठे चालले, नाही तुम्ही त्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. पटकन सांगा कोण आहे ती, पटकन सांगा कुठे चालले तुम्ही,
तुला माहिती आहे,
कुठे पण?
क्रिकेट खेळायला चाललोय.
ओ बापरे, म्हणजे क्रिकेट तुमचं दुसरं प्रेम आहे हे मला माहितीच नव्हतं. मग तिकडेच राहायचं ना, घरी कशाला येता? क्रिकेटच खेळत बसायचं होतं,
ओके, तिकडे जातो आता.
मग घरी कशाला आले?
चाललोय परत.
मग येऊ नका, मग तिकडे दिवसभर क्रिकेट खेळा, बाहेरच खा. आत्ताच फ्रेश झाले मी, आहो गेले क्रिकेट खेळायला नेहमीप्रमाणे. आता घड्याळात वाजत आले आहे अकरा. अजून माझे घरातली सगळं कामं पडलेली आहे आणि सुट्टीचा दिवस म्हटला की कामं आवरायला असाच लेट होत असतो, कधीच पटापट कामं होत नाही. चला तर मग पहिले आता कामं वगैरे आवरून घेते, पटकन सगळं घर क्लीन करते, मग पुन्हा तुम्हाला भेटते. आज शनिवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे मला कामं आवरण्यात खूप उशीर झालेला. तेव्हा मी ठरवलं की आज स्वयंपाक काय करायचा. मग अशा वेळेस जेव्हा आपल्याला उशीर होतो, काही सुचत नाही स्वयंपाक काय करावा, काही भाजी नसते घरात, तेव्हा आपल्या सगळ्या बायकांचा साधा सोपा एकच पर्याय असतो, जो म्हणजे खिचडी. मी तोच निवडला आणि शेवटी मी खिचडी बनवायला सुरुवात केली. पण तुम्हाला तर माहिती आहे नेहमीप्रमाणे जेव्हा मी स्वयंपाक करते तेव्हा माझा परम कधीच शांत नसतो, त्याचं माझ्या मागे चालूच असतं. आणि यावेळेस तो खूपच त्रास देत होता. फक्त खिचडी टाकायची होती तरी तो मला करू देत नव्हता. शेवटी मी त्याला पुन्हा तेच केलं जे नको करायला, त्याला ओट्यावर बसवलं आणि खाण्यासाठी काहीतरी दिलं. त्याचं आपलं चाललेलं होतं, एक घास खायचा, एक घास पाणी प्यायचा, मम्मी मम्मी करायचं, त्रास द्यायचं. पण मग काय करू, माझ्याकडे पर्याय नसतो, त्यामुळे मी त्याला ओट्यावर बसवूनच स्वयंपाक करते. पण एवढं माझं लक्ष असतं त्याच्याकडे नेहमी की तो गॅसजवळ येत नाही ना, काही करत नाही ना, तेवढं लक्ष असतं. मग शेवटी मी पुन्हा त्याला गोड बोलून वगैरे हे करून पुन्हा त्याला मी किचनमधून काढून टाकते. पण काय करणार, घरात कोणी सांभाळायला नसलं आणि स्वयंपाक करायचा असला की मला दरवेळेस त्याच्यासाठी असंच ॲडजस्टमेंट ही करावी लागते. मग पुन्हा तो आला, पुन्हा जातो, पुन्हा येतो, त्याचं हे माझं पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत चालूच असतं. आणि एक मेन म्हणजे मी जेव्हा खिचडी करते ना तेव्हा पाणी हे गॅसवर गरम करून घेते, कारण जेव्हा मला घाई असते ना की पटकन खिचडी बनावी तेव्हा मी असं करते. आणि त्यामुळे काय होतं, माझा एक फायदा होतो की पाणी हे उकळलेलं असल्याने पटापट शिट्ट्या होतात आणि खिचडी पण बनते.
कारण का आज खूपच उशीर झालेला मला कामं आवरायला आणि शिवायलाही भूक लागून गेली, त्यामुळे तो सारखा मध्ये येत होता की मम्मी झालं का झालं का, त्यामुळे मी हे केलं. आता शेवटी मी कोथिंबीर काढली आणि ती पटापट चिरून खिचडीमध्ये टाकली, कारण कोथिंबीर विना ही खिचडीला चवच येत नाही आणि आमच्या घरी तर कोथिंबीर ही पाहिजेच असते. त्यामुळे मी पटापट पटापट सगळं स्वयंपाक आवरत होते आणि तिकडे परमचं रडणं खूप चालू होतं, त्यामुळे मी आपला नेहमीचा एक पर्याय म्हणून खिचडी आज बनव. आता घड्याळात वाजलाय दोन. आता माझी सगळी घरातली कामं आवरली, स्वयंपाक केला. स्वयंपाक म्हणजे काय, नुसती खिचडी केली कारण उशीर झालेला होता त्याच्यामुळे. आता जेवण करतो आम्ही, या तुम्ही पण जेवायला.
तर तू काय करतोय रे? चला मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करत जाऊ. आणि तुमची कमेंट वाचायला मला खूप आवडतं. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. Bye bye, good night. आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
परम तू बोल आता.
Bye bye.
मुलांनी आज ब्लॉग एंड केला आहे कारण त्यांची खूप इच्छा होती की मम्मी आम्ही एंड करतो आम्ही एंड करतो. छान ब्लॉग एंड केला बरं का शिवाय. चला तर मग आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या मुलांसाठी लाईक करा.
Thank you. हा <laughs>
बाय.
Bye bye.